भोंडल्याचे गाणे श्रीकांताकमलाकांता. श्रीकांताकमलाकांता असं कसं झालं, श्रीकांताकमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, वेड्याच्या बायकोने केले होते लाडू. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले, चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला, केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या, होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या, बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड, वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले, क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया, वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिला, गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिला.
वेड्याची बायको झोपली होती, वेड्याची बायको झोपली होती. तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले, तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले, मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. श्रीकांताकमलाकांता असं कसं झालं, श्रीकांताकमलाकांता असं कसं झालं. असं कसं वेड माझ्या नशिबी आलं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. श्रीकांताकमलाकांता.